गाव म्हणजे भारताचा पाया. पण हा पाया मजबूत राहण्यासाठी पाणी, शेती आणि रोजगार हे तीन स्तंभ भक्कम असायला हवेत. आज आपल्या देशातील अनेक शेतकरी पाण्याअभावी हतबल झाले आहेत. विहीर खोदली पण पाणी लागले नाही, कर्जाचा भार वाढला, पीक अपयशी ठरलं आणि हातात उरला फक्त निराशेचा भार. या समस्येवर कायमस्वरूपी उपाय म्हणून शेअर क्रॉपर्स प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आली आहे एकात्मिक सिंचन व्यवस्थापन व वितरण प्रकल्प. स्वयंपूर्ण गाव विकासासाठी एक भक्कम पाऊल.
या प्रकल्पात पाणी थेट शेताच्या बांधापर्यंत पोहोचेल.
शेतकऱ्याला विहीर खोदण्याचा धोका नाही, कोणतीही मोठी आर्थिक गुंतवणूक नाही, फक्त 500 रुपये प्रति एकर प्रति महिना आणि खात्रीशीर पाणी. IoT sensors, mobile app आणि आधुनिक वितरण प्रणालीमुळे पिकाच्या दर्जेनुसार योग्य प्रमाणात पाणी पुरवठा होईल. यामुळे पाण्याचा अपव्यय टळेल, बारमाही शेती शक्य होईल आणि शेतकऱ्याचे उत्पन्न वर्षभर स्थिर राहील. PPP मॉडेलवर आधारित या प्रकल्पात 10.2% गुंतवणूक शेअर क्रॉपर्स प्रायव्हेट लिमिटेड, 19.8% खाजगी गुंतवणूकदार आणि 70% बँक कर्ज. या मॉडेलमुळे शेतकरी, गुंतवणूकदार आणि कंपनी सर्वांसाठी पारदर्शक आणि फायदेशीर व्यवस्था उभी राहील. या उपक्रमाचे फायदे केवळ शेतीपुरते मर्यादित नाहीत. स्थलांतर कमी होईल, गावात रोजगार निर्माण होईल, स्थानिक उद्योगांना चालना मिळेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत बनेल. पाणी, पर्यावरण आणि उत्पादन या त्रिसूत्रीवर उभा आहे स्वयंपूर्ण गाव विकास प्रकल्प. चला, एकत्र येऊया आणि आत्मनिर्भर गाव घडवूया.